सतीश पाराशर, नगरपंचायत मौदाच्या वार्ड नंबर 8ची उमेदवार आहे आणि या निवडणुकामध्ये आमचे बावनकुळे साहेब, आमचे सावरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडण्यात येणार आहे. तर या मौदा शहरामध्ये अनेक विकासाची कामं झालेली आहेत आणि बावनकुळे साहेब आणि सावरकर साहेब यांची नेहमी आम्हाला मदत राहिलेली आहे आणि भरपूर मौदा शहराचा कायापलट या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे नक्कीच आमच्या या ठिकाणी मौदा शहरात नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष बीजेपीचा, नगरसेवक बीजेपीचे येऊन या ठिकाणी विजयी संपादन करणार आहोत. महिला सशक्तीकरण करिता मला जास्तीत जास्त हे सांगावं असं वाटतं की अनेक महिला आहेत त्या इलिटरेट आहेत, लिटरेट आहेत, इलिटरेट आहेत, परंतु विचारा त्यांना आहे. या ठिकाणी अनेक कंपन्या आहेत, कंपनी असून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी काम नाही. एक या गावाजवळ गोपालजी कंपनी आहे, त्या ठिकाणी महिलांना रोजगार आहे, महिलांनाच त्या ठिकाणी वाव आहे, परंतु मौदा शहरातील महिलांना त्या ठिकाणी घेतल्या जात नाही, मुलींना घेतल्या जाते आणि त्या जवळपास 25 वर्षापर्यंतच्या मुली असाव्या अशी त्यांची अट आहे. तर मला असं वाटते या ठिकाणी शेतावर जाणाऱ्या किंवा मग घराच्या बांधकामावर जाणाऱ्या अनेक महिला आहेत, अशा महिलांसाठी असं काहीतरी इथे रोजगार उपलब्ध व्हावा अशी माझी म्हणजे यानंतर मी समजा इथून निवडून आली तर मी अनेक गरीब लोक जी आहेत त्यांचे घर PMAYच्या अंतर्गत त्यांना उपलब्ध करून देणार. अनेक ज्या गरीब महिला आहेत त्यांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल यासाठी प्रयत्न करेन आणि जास्तीत जास्त जी इलिटरेट लोक आहे त्यांना आपण ऑफिशियल कामामध्ये ते जात असतात तेव्हा त्यांना मार्गदर्शन करणारं कोणी नसते, तर त्या महिलांना किंवा मग त्या लोकांना मी नक्कीच मार्गदर्शन करेन आणि त्यांना मदत करेन. नगरपंचायतच्या आगामी निवडणुका पार पडणार आहेत, त्याकरिता नगराध्यक्ष उमेदवार म्हणून आमच्या भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय उमेदवार श्री राजाभाऊ तिडके, राजाभाऊ उर्फ प्रसन्ना तिडके हे उमेदवार आहेत आणि मी वार्ड नंबर 8 या ठिकाणाहून उमेदवार असणार.
तर BJP संबंधित मला सांगायचं झालं तर मला असं वाटते की आमची भारतीय जनता पार्टी ही नक्कीच या मौदा शहरातून विन होईल आणि वार्डातील जे नगरसेवक आहेत नक्कीच आमचे 17 नगरसेवकांपैकी जवळपास 15 नगरसेवक निवडून येतील अशी मला पूर्ण ही हे आहे. आणि सांगायचं म्हटलं तर माझ्या वार्डात एक मोठा एक विशेष एक समाज वर्ग असतो मुस्लिम. तर हा मुस्लिम वर्ग म्हटला जातो की काँग्रेसला मतदान करतो, तरी मी मागल्या वर्षी या नगरसेवक इलेक्शन लढली तेव्हा मला मुस्लिम लोकांनी मदत केली. यावेळेसही त्यांची मला भरपूर मदत होणार आहे. मी नगरसेवक म्हणून लोकांचे खूप कामं केलेली आहेत. इमारत बांधकाम मजूरचे मी फॉर्म भरलेले आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे मी अनेक लोकांची कामं केलेली आहेत. PMAYच्या अंतर्गत मी अनेक लोकांना आवास देण्याचे प्रयत्न केले आहेत आणि मला यात यशही आलेले आहेत. आणि नक्कीच मी या सर्व ही जी कार्य आहेत या कार्यामुळे नक्कीच निवडून येईल असं मला पूर्ण ठामपणे विश्वास वाटतो आहे. आणि आमचे नगराध्यक्ष उमेदवार जे आहेत या ते जरी आमच्या पार्टीत नवीन आले असतील तरी मला त्यांच्यावर इतका विश्वास आहे की ते नक्कीच विन होणार आहेत. कारण त्यांचे दुसऱ्या पक्षात असूनही त्यांनी इतके चांगले कामं केलेली आहेत, जसे आरोग्य शिबिर घेणे, महिलांना टूरवर नेणे, गरिबांची छोटी मोठी कामं करणे. त्यांनीही समाजामध्ये एक कार्य केलेले आहे. त्यामुळे नक्कीच त्यांनाही नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाकरिता विजय मिळेल असा आम्ही ठामपणे या ठिकाणी सांगतो.